नमस्कार, Satbara Utara डाउनलोड कसा केला जाईल मोबाईलवरून ते आपण बघणार आहोत. जो डिजिटल सिग्नेचर केलेला सातबारा राहते तो आपण घरबसल्या मोबाईलवरून कसा डाउनलोड करायचा, हा व्हिडिओ बघण्याआधी शैक्षणिक माहिती, ॲडमिशन प्रोसेस आणि नोकरीविषयक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, तलाठीकडे न जाता आपण सातबारा सहज फक्त पाच मिनिटात डाउनलोड करू शकतो. ज्या सातबाऱ्याला कायदेशीर मान्यता आहे, त्याच्यामध्ये डिजिटल सिग्नेचर राहते, क्यू आर कोड राहते, त्याच्यामुळे हा कोणत्याही शासकीय कामासाठी किंवा तुमच्या स्वतःच्या काही कामासाठी, शेतीच्या कामासाठी, बँकेच्या कामासाठी आपण वापरू शकतो. आपल्याला याला डाउनलोड करून फक्त कलर प्रिंट मारायची आहे. तर बघा, आपल्याला वेबसाईटवरती जायचं आहे, Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in हे गुगलमध्ये तुम्हाला टाईप करून टाकायचं आहे. अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवरती आपल्याला दिसेल की दोन प्रकारचे सातबारे निघतात. एक साधा निघते बिना सहीचा, जो कायदेशीर कामासाठी वापरता येत नाही, आणि दुसरा डिजिटली साईन सातबारा निघते, म्हणजे डिजिटल सिग्नेचर असणारा सातबारा निघते जो सर्व कामांसाठी चालतो. तर डिजिटली सातबारावरती आपल्याला क्लिक करून येथे यायचं आहे. इथं दिलेला आहे बाबा सूचना, डिजिटल स्वाक्षरीचा सातबारा हा कायदेशीर बाबींसाठी मान्यता वापरण्यात येईल, हा सातबारा चालेल. ठीक आहे. तर बघा, आता आपण हा सातबारा वापरू काढूया. हा सातबारा काढण्यासाठी तुम्हाला येथे ऑप्शन दाखवेल. हे बघा, येथं जे ऑप्शन दिलेला आहे हा फ्रीवाला आहे, ज्याच्यामुळे हा तुम्हाला फक्त पाहण्यासाठी आहे. ठीक आहे, तुम्ही याच्यावर फक्त पाहू शकता, त्याला प्रिंट करू शकता, पण तो तुम्हाला कायदेशीर कामासाठी चालणार नाही. आणि आपण जो काढणार आहे तो डिजिटली साईनवाला सातबारा आहे, त्याच्यामुळे तो त्याच्या आपण फीस भरणार आहोत पंधरा रुपये, त्याच्यामुळे तो सर्व कामांसाठी चालते. तर येथे ऑप्शन आहे आपल्याला रेग्युलर लॉ लॉग इन आणि O T P base log in. जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर रेग्युलर लॉग इनवरती क्लिक करायचं आणि फर्स्ट टाईम करत असला तर O T P base log in या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचा आहे, सेंड ओ टी पी करून येथे ओ टी पी एंटर करायचा आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे एक पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला रिचार्ज अकाउंट येथे जाऊन तुम्ही पंधरा रुपयापासून शंभर रुपयापर्यंत किंवा तुम्हाला जेवढे अमाऊंट ॲड करायची आहे तेवढे अमाऊंट याच्यामध्ये ॲड करू शकता. प्रत्येक सातबाऱ्यामागे तुमचे पंधरा रुपये कटतील. तुम्हाला रिचार्ज अकाउंट करायचं असेल तर याच्यामध्ये कोणतंही एक घ्यायचं, इथे तुमची माहिती टाकायची, डेबिट कार्डची किंवा यू पी आयची माहिती, फोनपेची वगैरे इथे टाकायची. ती माहिती टाकल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये हे अशा प्रकारे पैसे येऊन जातील. ठीक आहे. पेमेंट केल्यानंतर नंतर तुम्हाला इथं जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. जो काही समजा आपला बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा घ्यायचा आहे, तालुका घ्यायचा आहे, मलकापूर तालुका, समजा गाव घ्यायचं आहे एखादं. ठीक आहे. गाव घेतल्यानंतर आपण त्याचा अंकित सातबारे पाहू शकतो, सर्वे नंबर टाकायचा आहे. नंतर सर्वे नंबर खाली व्हेरीफाय के करायचा आहे. गट नंबर टाकल्यानंतर येथे तुम्हाला अशा प्रकारे पेज येईल की डिजिटली साईन सातबारा, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर इथे डाउनलोडचं ऑप्शन येईल. या डाउनलोड ऑप्शनवरती बटनावर क्लिक केल्यानंतर या प्रकारे तुम्हाला इथे डबल ओके करायचं आहे. इथे दाखवते की या सातबाऱ्यासाठी पंधरा रुपये आकारले जातील म्हणून. अशा प्रकारे हा एक P D F file download होईल. त्या पी डी एफ फाईलला ओपन करायचं आहे आणि अशा प्रकारे आपण आपला सातबारा पाहू शकतो. हे बघा, इथं ग्रीन टिक दिलेली आहे, त्याच्यामुळे डिजिटली साईन सातबारा आहे. बाजूला क्यू आर कोड आहे. अशाच प्रकारे आपण आठ पण काढू शकतो याच्यातून, नंतर ई फेरफार पण काढू शकतो. सेम प्रोसेस आहे, प्रत्येक प्रोसेससाठी तुम्हाला वेगवेगळे चार्जेस भरावे लागतील. ठीक आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा. SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.